तीस वर्ष आमचा चंगा चालू असतो आणि अचानक एक नोटीस येते की तुमची घरपट्टी रद्द करून कोण तो तिसराच बिल्डर आलाय त्याच्या नावावर केलेली आहे. तर त्याच्यामुळे आमच्या जमिनी म्हणजे आमच्या पायाखालची जमीनच हलली की असं कसं, आम्ही एवढी वर्ष आज आमचे सगळे पूर्वज राहत आहेत. तर आम्ही खूप म्हणजे एकदम हतबल होऊन गेलो आणि आम्ही त्याचा न्याय मागण्यासाठी नगर याच्यात गेलो, ग्रामपंचायतीत गेलो. तर ग्रामपंचायतीने सांगितलं की आम्हाला तिकडून वरून ऑर्डर आली. ठीक आहे, वरून ऑर्डर आली, काय आली काय आली आम्हाला काहीच माहित नाही. त्याच्यानंतर रोज नवीन नवीन नोटीस की तुमचं घर पाडण्यात येणार आहे, तुमचं घर पाडण्यात येणार आहे. आणि त्याच्यानंतर महानगरपालिकेची माणसं गाडी घेऊन अख्खी येतात आणि तुमचं घर आता उद्ध्वस्त करणार. आमच्या अक्षरशः म्हणजे खूप खूप एकदम म्हणजे भयानक प्रसंग आमच्यावर ओढवला होता. आणि या सगळ्यांमध्ये आम्हाला कोणीही राजकीय पक्ष कोणीही आमच्या पाठी खंबीरपणे उभे राहिले नाही, पण मी वसईकर संस्था आमच्या आमच्या पुढे आली आणि त्यांनी आम्हाला खूप सहाय्य केलं, त्यांनी आम्हाला खूप मार्गदर्शन केलं आणि आपण चळवळ करूया, चळवळीने आपल्याला काहीतरी म्हणजे निदान होईल आपलं. त्याच्यासाठी आम्ही बीडीओच्या अगोदर ग्रामपंचायतीमध्ये बसलो. त्याच्यानंतर बीडीओ मध्ये बीडीओकडे आम्ही अकरा वाजल्यापासून सकाळी अकरा वाजल्यापासून ते रात्री दीड वाजेपर्यंत तिकडे बसलेलो, पण आमची दखल कोणीच घेतली नाही तिकडे. त्याच्यामुळे आम्ही खूप हतबल झालेलो होतो. आणि आज वसईकर आहेत आमच्या जोडीला म्हणून आज आम्ही इथपर्यंत तरलेलो आहोत. पण म्हणूनच सांगते की वसईची वसईला सगळ्यांना म्हणजे आपली वसई हरीत ठेवायची असेल तर तुम्ही चळवळी चळवळ हा एकच आपल्याकडे पर्याय आहे. आणि बस, thank you.